Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. एक अत्यंत धक्कादायक बातमी तुम्ही आत्ता बघणार आहात. ती बातमी बघितल्यानंतर तुम्हालाही प्रश्न पडेल, नेमकं काय खावं आणि खरंच पैशासाठी माणुसकीसुद्धा संपली आहे की काय? तुम्ही सिमेंटपासून बनवलेले खोटे लसूण खाता आहात का? महाराष्ट्रात फसवणुकीचा पर्दाफाश करणारा एक viral video समोर आलेला आहे. या व्हिडिओ बाबतीत आपण या बातमीमध्ये जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील अकोल्यात काही फेरीवाले सिमेंटपासून बनवलेले बनावट लसूण विकून लोकांची फसवणूक करत आहेत. अकोला शहरातील बहुतांश भागात फेरीवाले दररोज भाजीपाला विक्रीसाठी येतात. त्यातील काही फेरीवाले बनावट ल लसूण विकत आहेत. अकोला शहरातील बाजुर्वे नगर परिसरात राहणारे पोलीस विभागातून निवृत्त झालेले सुभाष पाटील यांच्या विरोधात बनावट लसूण विकून फसवणूक केल्याचा गुन्हा उघडकीस आला आहे. आजच्या बदलत्या काळात प्रत्येक गोष्टीत भेसळ होत असताना खाद्यपदार्थांना त्याचा स्पर्श कसा होणार? लोकांना आकर्षित करण्यासाठी बाजारात विविध प्रकारचे घोटाळे उघड होत असून त्याद्वारे बनावट वस्तू बनवून लोकांना फसवलं जात आहे. बऱ्याच वेळा सर्वोत्कृष्ट प्रयत्न करूनही खऱ्या आणि खोट्यामध्ये फरक करणं कठीण होतं. मात्र बनावट वस्तू बनवण्यात चीनची स्पर्धा नाही. दैनंदिन वस्तू आणि खाद्यपदार्थांमध्ये भेसळ करून बनावट वस्तू बनवण्याची कला चीनने पार पाडली आहे. याचा अंदाज तुम्ही अलीकडेच लावू शकता. बनावट लसूण कसा बनवायचा जर बघितलं तर बाजारात विकला जाणारा हा बनावट लसूण भारतातील अनेक घरांमध्ये दररोज वापरला जात आहे, ज्याबद्दल अनेकांना अजूनही माहिती नाही. हा सुंदर आणि पांढरा दिसणारा लसूण ओळखणं इतकं अवघड नाही. या लसणाची लागवड कशी केली जाते हे जाणून घेतल्यास तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. आता तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघताय, एक व्यक्ती या बनावट लसूणाबद्दल सांगत आहे की हे अशा प्रकारे तयार केले आहे की तुम्ही विचार न करता ते खरेदी कराल. ही लसूण पाकळी सोलणे खूप कठीण नाही. ही लसूण पाकळी सोलणे खूप सोपं आहे. बनावट लसूण कसा ओळखावा? जर आपण चव चवीबद्दल बोललो तर या बनावट लसणाची चव अगदी खऱ्या लसणासारखी आहे, ज्यामध्ये फरक करणं थोडं कठीण आहे. व्हिडिओमध्ये सांगितलं जात आहे की हा बनावट लसूण तयार करण्याची पद्धत अतिशय धक्कादायक आहे. हा बनावट लसूण लवकर तयार करण्यासाठी शिसे आणि इतर धातूंचा वापर केल्याचा दावा व्हिडिओमध्ये केला जात आहे. एवढंच नाही तर क्लोरीनचा वापर करून ते बनवलं जाते. ते पांढरे राहण्यासाठी देखील ब्लीच केले जाते. खरा आणि नकली लसूण यातील फरक सांगण्यासाठी काही पद्धती देखील दिल्या आहेत. सर्वप्रथम हे जाणून घ्या की बाजारात उपलब्ध असलेला नकली लसूण अतिशय पांढरा आहे, त्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारचे डाग दिसणार नाहीत. हे ओळखण्यासाठी तुम्हाला लसूण वरच्या बाजूला पाहावे लागेल. जर तळाशी एक डाग दिसत असेल तर याचा अर्थ असा आहे की तो लसूण खरा आहे. या उलट जर लसूण पूर्णपणे पांढरा असेल तर तो चीनचा बनावट लसूण असू शकतो. अशा बनावट उत्पादनांपासून दूर राहण्यासाठी सतर्क राहणे अत्यंत आवश्यक आहे. खाद्यपदार्थांमध्ये भेसळ करणं आणि बनावट उत्पादनांचा प्रसार आरोग्यासाठी घातकच तर आहेच, पण त्यामुळे ग्राहकांचे आर्थिक नुकसानही होतं. त्यामुळे बाजारातून खाद्यपदार्थ खरेदी करताना सावधगिरी बाळगा आणि अस्सल आणि नकली यातील फरक ओळखण्याच्या पद्धतींचा अवलंब करा. तर मित्रांनो, चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही देखील आवाहन करतो आहोत की बाजारात जर अशा पद्धतीने नकली लसूण विकला जात असेल तर आपण खाद्यपदार्थ, मग ते लसूणच काय की इतर कोणताही खाद्यपदार्थ, भाजीपाला, फळे यांची खरेदी करताना ते खरंच असली आहे की नकली आहे याची चाचपणी करूनच आपण या वस्तू खरेदी करायला हव्यात. धन्यवाद.